नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Lines, Shapes and Solids. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगोदरच्या व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, ज्यांना पाहायची असेल ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकतात. चला तर मग मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत क्वेश्चन नंबर सिक्स्टीनपासून थर्टी क्वेश्चनचे सोल्युशन. चला तर मग मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत क्वेश्चन नंबर सिक्स्टीनपासून थर्टीपर्यंतच्या क्वेश्चनचे सोल्युशन. चला तर मग सुरुवात करूया क्वेश्चन नंबर सिक्स्टीनला. Question number sixteen, there are dash dash sleeping lines in the given figure. Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्यात किती स्लीपिंग लाईन्स आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. बघा, काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. बघा, दिलेल्या फिगरमध्ये टोटल किती स्लीपिंग लाईन्स काउंट केल्या आपण? टेन. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seventeen, how many minimum number of straight lines are required to form the given figure? Okay, ही जी दिलेली गिवन फिगर आहे, ही फिगर तयार करण्यासाठी मिनिमम नंबर ऑफ किती स्ट्रेट लाईन्स लागलेले आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. काय काउंट करायचं आहे? Straight lines. Okay, चला तर मग स्ट्रेट लाईन्स काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine. Okay, दिलेली जी गिवन फिगर आहे ती ड्रॉ करण्यासाठी किती स्ट्रेट लाईन्स लागल्या? नाईन स्ट्रेट लाईन्स ड्रॉ कराव्या लागल्या आहेत. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर नाईन? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eighteen, how many circles are there in the given figure? Okay, दिलेल्या फिगरमध्ये किती सर्कल्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven.
eight, nine, ten, eleven, twelve. Total किती सर्कल्स आहेत दिलेल्या फिगरमध्ये? ट्वेल्व सर्कल्स आहेत. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number nineteen. The given figure has dash dash vertical lines. दिलेल्या फिगरमध्ये किती व्हर्टिकल लाईन्स आहेत? Vertical means standing line. किती स्टँडिंग लाईन्स आहेत? चला तर मग काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दिलेल्या फिगरमध्ये किती स्टँडिंग लाईन्स किंवा व्हर्टिकल लाईन्स आहेत? टेन. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. There are dash dash horizontal lines, dash dash slant lines and dash dash vertical lines respectively in the given figure. या ठिकाणी आपल्याला दोन फिगर दिलेल्या आहेत, तर त्यांच्या आपल्याला सगळ्यात अगोदर काय काउंट करायचे आहे? Horizontal lines. दोघं फिगरमध्ये किती हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत? हॉरिझॉन्टल लाईन म्हणजे काय? Sleeping line. Sleeping लाईनला काय म्हणतात अजून? Horizontal line. Okay, चला तर मग काउंट करूया स्लीपिंग लाईन्स किंवा हॉरिझॉन्टल लाईन्स किती आहेत या. वन, टू. पहिल्या फिगरमध्ये दोनच स्लीपिंग लाईन आहेत. दुसऱ्या फिगरमध्ये बघूया. थ्री, फोर. अजून स्लीपिंग लाईन दिसत आहेत का? नाही. टोटल किती स्लीपिंग लाईन्स आहेत मग दोघं फिगर्समध्ये? फोर. ओके, बघा ऑप्शन बघा या ठिकाणी ऑप्शन बी आणि ऑप्शन डी कट झाला. हॉरिझॉन्टल लाईन्स ऑप्शन बीमध्ये काय दा सांगतायत? टू आणि ऑप्शन डीमध्ये ट्वेल्व सांगता आहेत. आहे का? नाही. किती हॉरिझॉन्टल लाईन्स मिळाल्या आपल्याला? फोर हॉरिझॉन्टल लाईन्स मिळाल्या. ऑप्शन ए आणि सीमध्ये फोर आन्सर दिसत आहे. ओके, म्हणून ऑप्शन ए किंवा सीमधूनच कुठलं तरी आन्सर असणार आहे. चला पुढे काय काउंट करायचं आहे आपल्याला? Slanting lines. Slanting line count करायचे आहेत. चला तर मग काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, Twelve. Okay, दिलेल्या दोघं फिगर्समध्ये किती स्लँट लाईन काउंट केल्या आपण? ट्वेल्व. बघा, ऑप्शन ए पण कट झाला. ऑप्शन एमध्ये स्लँटिंग लाईन काय दाखवत आहेत? टू. आपण किती काउंट केल्या? ट्वेल्व. म्हणजे या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट काय विचारलं आहे त्यांनी? व्हर्टिकल लाईन्स काउंट करायचे सांगितले आहेत. Vertical lines means standing lines. तर दिलेल्या फिगरमध्ये किती स्टँडिंग लाईन्स आहेत ते काउंट करूया. वन, टू. या फिगरमध्ये एकही व्हर्टिकल लाईन दिसत नाही आहे, म्हणजे दोघं फिगर मिळून किती व्हर्टिकल लाईन्स आहेत मग? Only two. बघा, ऑप्शन सी सॅटिस्फाय करतो आहे का सगळं? फोर हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत, ट्वेल्व स्लँटिंग लाईन्स आहेत आणि टू व्हर्टिकल लाईन्स आहेत. आन्सर काय आहे? ऑप्शन सीमध्ये दिलेलं जे आहे ते आपलं आन्सर येईल. या ठिकाणी option C is a correct option येईल. ओके, चला तर मग मित्रांनो, पुढच्या सेक्शनला सुरुवात करूया. पुढचं सेक्शन आहे आपलं everyday mathematics. Question number twenty one. Rahul made the following shape using matchsticks. Which of the following shape slanting vertical and horizontal lines? Okay, राहुलने काही आगपेटीच्या काड्यांचा उपयोग करून काही shapes तयार केलेले आहेत आणि आपल्याला क्वेश्चन पहिला काय तयार केला आहे त्याने? स्क्वेअर, पेंटॅगॉन, त्यानंतर हा आहे हेक्झॅगॉन आणि हा हा पण आहे स्क्वेअर. ओके, क्वेश्चन काय विचारला आहे? Which of the following shapes slanting vertical and horizontal lines? Okay, असा कोणता शेप आहे की ज्याच्यामध्ये स्लँटिंग व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल लाईन प्रेझेंट आहेत, तिघी लाईन्स आहेत. बघा कोणता शेप दिसतो आहे. हा शेप दिलेला आहे, याच्यात हॉरिझॉन्टल लाईन प्रेझेंट आहे आणि व्हर्टिकल लाईन प्रेझेंट आहे. स्लँट लाईन आहे का? नाही. सेकंड जो शेप दिलेला आहे याच्यामध्ये स्लँट लाईन आहे, हॉरिझॉन्टल लाईन आहे आणि सॉरी व्हर्टिकल लाईन आहे आणि हॉरिझॉन्टल, तिघी शेप तिघी लाईन्स प्रेझेंट आहेत ह्या शेपमध्ये. आणि आपल्याला क्वेश्चन पण तोच विचारलेला आहे, असा कोणता शेप आहे की ज्याच्यामध्ये स्लँट लाईन, व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन तिघी लाईन्स प्रेझेंट आहेत. तर कोणता शेप मिळाला मग? पेंटॅगॉन. ऑप्शनमध्ये आहे का हा शेप? येस, ऑप्शनमध्ये बी ऑप्शनमध्ये तो शेप दिसतो आहे, म्हणून आपला आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty two. If Sneha places some identical ten rupees coins one on the other, then which of the following shape will she get? Okay, नेहाकडे तीन सेम शेपचे टेन रुपीजचे कॉईन्स आहेत आणि तिने काय केलं ते वन ऑन the other आणि ते कॉईन एकमेकांवरती रचत गेली आहे. Then which of the following shape will she get? तिने असे दहा दहा रुपयाचे कॉईन्स एकमेकांवर ठेवत गेल्यामुळे एक शेप तयार झाला, तर तो कोणता शेप तयार होईल? जर दहा दहाचे कॉईन्स एकमेकांवरती ठेवत गेलो तर कोणता शेप मिळेल मग आपल्याला? सिलेंडर शेप मिळेल. कॉईन कसा असतो? सर्क्युलर शेपमध्ये असतो. ओके, आपला सिलेंडर शेप कसा असतो? टॉपला सर्क्युलर शेप, बॉटमला सर्कल शेप आणि ते एकमेकांवरती कॉईन्स रचत गेलेलो आहेत. त्याच्यामुळे काय तयार झाला? या दोन व्हर्टिकल लाईन्स. असा मिळून काय कोणता शेप दिसतोय? हा सिलेंडर शेप दिसतो आहे. ऑप्शनमध्ये आहे का सिलेंडर ऑप्शन? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. मग ते टेन रुपीजचे कॉईन्स एकमेकांवरती रचल्यानंतर कोणता शेप तयार होईल? सिलेंडर शेप तयार होईल. म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty three. Preeti drew the given figure using cards of different shapes. How many triangles are there in the figure? Okay, प्रीतीने कार्ड्सचा वापर करून डिफरंट shapes तयार केलेले आहेत आणि त्या दिलेल्या फिगरमध्ये किती ट्रायंगल्स आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. चला तर मग काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight and nine. Total किती ट्रायंगल्स आहेत दिलेल्या फिगरमध्ये? नाईन ट्रायंगल्स आहे. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे, म्हणून option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty four. Anita drew the given teddy bear. How many curve line did she draw? Okay, अनिताने एक टेडी बिअर ड्रॉ केलेला आहे आणि how many curve lines did she draw, आणि तिने त्या टेडी बिअर ड्रॉ करताना किती कर्व लाईन ड्रॉ केलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. चला तर मग काउंट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen and eighteen.
टेडी बिअर ड्रॉ करण्यासाठी अनिताने किती कर्व लाईन ड्रॉ केले आहे? एटीन. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty five. Arjun has six square shape cardboard cutting. Which of the following solid can he make? Okay, अर्जुनने कार्डबोर्डचे सहा स्क्वेअर सहा स्क्वेअर शेप कट केलेले आहेत आणि त्या स्क्वेअर शेपचा वापर करून तो कोणती सॉलिड डायग्राम तयार करू शकतो? बघा, सिलेंडर. सिलेंडरमध्ये कोणते शेप असतात? दोन सर्कल आणि व्हर्टिकल लाईन्स असतात. पण त्याने कोणते शेप कट केलेले आहे? स्क्वेअर शेप कट केलेले आहेत. सर्कल शेप आहे का? नाही, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी काय दिलेला आहे? स्पियर. स्पियर शेप कट करण्यासाठी त्याला काय करावं लागेल? सर्कल कट करावं लागेल. त्याने स्क्वेअर शेप कट केलेले आहे आणि ते पण सिक्स स्क्वेअर शेप कट केले आहे. ऑप्शन बी पण नाही येणार. ऑप्शन सी दिलेला आहे क्यूब. येस, क्यूबमध्ये किती स्क्वेअर शेप असतात? सिक्स, म्हणजे सिक्स फेसेस असलेला स्क्वेअर शेप असतात. बघा, top, bottom face, front face, back face, right face and left face. Total किती? सिक्स स्क्वेअर शेप्स लागलेले आहेत क्यूब तयार करण्यासाठी. मग तो कोणता शेप तयार करेल सिक्स स्क्वेअर शेपचा वापर करून? तर क्यूब बनवेल तो. या ठिकाणी आन्सर काय येईल मग आपलं? Option C is a correct option येईल, क्यूब आन्सर येईल. ओके, चला नेक्स्ट सेक्शनला सुरुवात करूया, अचिव्हर सेक्शन. त्यात क्वेश्चन नंबर आहे twenty six. Fill in the blank and select the correct option. Okay, या ठिकाणी आपल्याला काही स्टेटमेंट्स दिलेले आहेत फिलिंग the ब्लँक्सच्या फॉर्ममध्ये. त्यात आपल्याला करेक्ट आन्सर पुट करायचा आहे आणि ऑप्शनमध्ये कोणता ऑप्शन आहे तो आपल्याला या ठिकाणी करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. चला तर मग पहिलं स्टेटमेंट काय दिलेलं आहे बघा. Standing lines are also known as. Standing लाईनला अजून काय म्हटलं जातं? Vertical lines. Square has four dash dash sides. स्क्वेअरला ज्या फोर साईड्स असतात त्या कशा असतात? इक्वल असतात, सेम असतात. या ठिकाणी काय येईल? Equal. Dash dash lines are required to draw a triangle. Triangle draw करण्यासाठी किती लाईन्सची गरज असते? Three lines. Okay, बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? पहिल्या स्टेटमेंटचं व्हर्टिकल, सेकंड स्टेटमेंटचं इक्वल आणि थर्ड स्टेटमेंटचं आन्सर आहे थ्री. येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे, व्हर्टिकल, इक्वल अँड थ्री. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty seven, match the following and select the correct option. या ठिकाणी दोन कॉलम्स दिलेले आहेत, ते आपल्याला मॅच करायचे आहे आणि त्याच्यावरून आपल्याला करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पहिलं स्टेटमेंट आहे this is a dash dash line. ही कोणती लाईन आहे? कर्व लाईन आहे. कोणासोबत मॅच होते आहे? आर सोबत. Okay, dash R dash dash lines, या कोणत्या लाईन्स आहेत? स्लँट लाईन आहेत. ओके, काय येईल या ठिकाणी? पी. पी सोबत मॅच होत आहे. बघा, स्लीपिंग लाईन्स दिलेल्या आहेत, आर डॅश डॅश लाईन. ह्या कोणत्या लाईन दिसत आहेत आपल्याला? Sleeping line. Sleeping लाईनलाच अजून काय म्हटलं जातं? हॉरिझॉन्टल लाईन्स पण म्हणतात. म्हणजे या ठिकाणी थर्ड जे स्टेटमेंट आहे ते कोणासोबत मॅच होईल? एस सोबत. बघा, या ठिकाणी आपल्याला स्टँडिंग लाईन्स दिलेल्या आहेत. स्टँडिंग लाईनलाच अजून काय म्हणतात? व्हर्टिकल लाईन्स पण म्हणतात. स्टेटमेंट फोर हे कोणासोबत मॅच होत आहे? क्यू सोबत. बघा, ऑप्शनमध्ये आहे का answer? R P S Q, R P S Q. बघा, ऑप्शन बी दिसतो आहे. या ठिकाणी आन्सर काय येईल मग आपलं? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty eight, select the correct match. बघा, ऑप्शनमध्ये आपल्याला काही shapes दिलेले आहेत, त्यातला आपल्याला करेक्ट मॅच असलेला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बघा, हा आपल्याला कॅरम बोर्डवर खेळण्याचा डायस दिलेला आहे. तो क कोणत्या शेपमध्ये असतो? सर्क्युलर शेपमध्ये. म्हणजे पहिला ऑप्शन कसा आहे? करेक्ट मॅच आहे. ऑप्शन बीमध्ये दिलेला आहे एनवलप. एनवलप कोणत्या शेपमध्ये असतो? रेक्टँगल शेपमध्ये असतो. म्हणजे ऑप्शन बी पण दिलेला आहे, तो पण कसा आहे? करेक्ट मॅच आहे. ऑप्शन सीमध्ये कॅरम बोर्ड दिलेला आहे, तो कोणत्या शेपमध्ये असतो? स्क्वेअर शेपमध्ये असतो. त्याच्या ऑल साईड्स सेम असतात. म्हणजे हा दिलेली ही जी पेअर आहे ऑप्शन सीमध्ये ती पण कशी आहे? करेक्ट मॅच आहे. ऑप्शन डी दिला आहे ऑल ऑफ दिस, म्हणजे ऑप्शन ए, बी आणि सी हे सगळे करेक्ट मॅच आहेत असा ऑप्शन डीचा मिनिंग आहे. मग आन्सर काय येईल आपलं? Option D is a correct option येईल या ठिकाणी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twenty nine. Which of the following option do not contain both circles and rectangles? Okay, बघा क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घ्या, काय सांगितलेलं आहे. Which of the following option do not contain both circles and rectangles? असा कोणता ऑप्शन आहे की त्यात सर्कल आणि रेक्टँगल हे दोघं प्रेझेंट नाही आहेत, दोघांपैकी एक प्रेझेंट नाही आहे. बघा ऑप्शन ए दिलेला आहे, त्यात रेक्टँगल पण आहे आणि सर्कल पण, दोघी प्रेझेंट आहेत. ऑप्शन बी दिलेला आहे, यात पण रेक्टँगल आणि सर्कल दोघी शेप प्रेझेंट आहेत, म्हणून ऑप्शन बी पण नाही येणार. आपल्याला काय कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे? Do not contain both circles and rectangle. Circle आणि रेक्टँगलपैकी एक शेप प्रेझेंट नाही आहे, दोघं पण कंटेन नाही आहेत. ओके, ऑप्शन सी दिलेला आहे बघा, रेक्टँगल आणि सर्कल दोघं प्रेझेंट आहे. या दिलेल्या डायग्राममध्ये रेक्टँगल पण प्रेझेंट आहे आणि सर्कल पण प्रेझेंट आहे, म्हणून ऑप्शन सी पण नाही येणार. ऑप्शन डीमध्ये बघा फक्त रेक्टँगल प्रेझेंट आहेत, यात सर्कल प्रेझेंट नाही आहेत, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirty. The given figure has dash dash squares, dash dash triangles and dash dash circles respectively. Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि त्या फिगरमध्ये किती स्क्वेअर्स आहेत, किती ट्रायंगल्स आहेत आणि किती सर्कल्स आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. चला तर मग सगळ्यात अगोदर स्क्वेअर काउंट करूया. किती स्क्वेअर आहेत? वन, टू, टू स्क्वेअर्स आहेत. ट्रायंगल्स किती आहे काउंट करा. One, two, three, four, five, five triangles आहेत. बघा या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे, फाईव्ह ट्रायंगल्स. बाकी ठिकाणी सगळीकडे टू ट्रायंगल्स सांगत आहेत. आन्सर काय येईल मग? ऑप्शन सी येईल. बघा सर्कल पण काउंट करून घेऊया, किती सर्कल्स आहेत? वन, टू, टू सर्कल्स आहेत. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? टू, फाईव्ह आणि two, two five two. Yes, या ठिकाणी option C is a correct option येईल. ओके, अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे चॅप्टर पण पाहणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching video. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.